जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मागील गेल्या 3 ते 4 दिवसापासून नंदुरबार वनक्षेत्रपाल यांच्या कार्यालयात सिंदगव्हाण येथून पकडून आणलेल्या हरणीचा प्रसूती दरम्यान मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील सिंदगव्हाण वनपरिक्षेत्र हद्दीतून जून 23 रोजी सकाळी काही भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी हरिण आढळून आले. ग्रामस्थांनी नंदुरबार वनविभागाशी संपर्क साधून त्यास वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या सुपूर्त केले. वन अधिकाऱ्यांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून तपासणी करत सदर हरणास नंदुरबार वनक्षेत्रपाल यांच्या कार्यालयाच्या आवारात व्यवस्थितरित्या आणून ठेवले होते. त्यास प्राथमिक उपचारासाठी नंदुरबार येथील पशुवैद्यकीय विभाग नंदुरबार यांच्याकडे नंदुरबार वनक्षेत्रपाल वर्षा चव्हाण व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी दाखल केले व त्यानंतर ते कोणत्याही प्रकारचे अत्यवस्थ किंवा कोणत्याही प्रकारची इजा झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यास त्यांच्या वनक्षेत्रपाल यांनी ताब्यात घेऊन त्यास पिंजऱ्यात पुढील कारवाईसाठी वनक्षेत्रपाल कार्यालयाच्या आवारात सुरक्षित ठेवले होते. परंतु सदर हरिण हे गर्भवती असल्याने तिच्या पोटातील पिलू जून 26 रोजी पहाटे 4 ते 5 वाजेच्या दरम्यान मृत झाल्याचे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना कळाले होते. तर त्यानंतर अवघ्या 2-3 तासानंतरच जून 26 रोजी सकाळी 8 ते 8:30 वाजेच्या दरम्यान सदर हरिणीचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली. याबाबत नंदुरबार वनक्षेत्रपाल वर्षा चव्हाण यांनी नंदुरबार पशुवैद्यकीय अधिकारी गीते यांना तात्काळ बोलून मृत हरणीची प्राथमिक तपासणी केली असता पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्या हरणीस मृत घोषित केले, तर तिचे शवविच्छेदन नंदुरबार पशुवैद्यकीय रुग्णालयात पाठविण्यात आले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.